नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छत्रपती शिवाजी महाराजांना किती मोठ्या प्रमाणात मानत असत याचं कुठल्याही प्रकारचं उदाहरण किंवा पुरावा देण्याची गरज नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनेक कृत्यांमधून ते दिसून येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकदा अक्षरशः रायगडावरती मुक्काम देखील ठोकलेला आहे, याचा इतिहासात आपल्याला पुरावा मिळतो. असेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनेक किस्से आपल्याला पाहायला मिळतील, ज्यामधून आपल्याला स्पष्टपणे असं दिसून येतं की ते छत्रपती शिवाजी महाराजांना किती मोठ्या प्रमाणात मानत असत. याचंच एक उदाहरण आता सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे किंवा एक जो पोस्ट आहे सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका किल्ल्याची जमीन जी आहे त्या किल्ल्यावरती जवळपास दोन एकराची जी जमीन आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती आहे आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरतीच नाही तर त्या जमिनीचा सातबारा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती आहे. याबाबत जे आहे गेल्या काही दिवसापूर्वी इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी एका न्यूज चॅनलसोबत बोलत असताना खुलासा केला होता. तर संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काय लिहावं काय बोलावं याची काही गरजच नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये त्यांनी अनेक लोकांना हक्क अधिकार मिळवून दिले. भारतातील प्रत्येक व्यक्तीला समानतेने जगण्याचा व राहण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवून दिला. एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मागासवर्गीय, दीन, दलित, गरीब सर्वांसाठी संविधानामध्ये चांगल्या सुविधा करून दिल्या. सर्वांसाठी एक हक्क त्या ठिकाणी त्यांनी लिहून ठेवले आहेत. खास करून आदिवासी व मागासवर्गीय लोकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप काही केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण जेवढं लिहावं जेवढं वाचावं तेवढं कमीच आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जेव्हा शिक्षण घ्यायचं होतं, त्यांना शिक्षणामध्ये समोर जायचं होतं, त्यावेळेस त्यांना जे आहे बडोद्याचे सयाजी गायकवाड यांनी खूप मदत केली होती. एवढंच नाही तर त्यासोबत कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणामध्ये मदत केली. इतिहासामध्ये आपल्याला एक किस्सा नक्की पाहायला मिळतो, तो म्हणजे एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशाहून शिक्षण घेऊन जेव्हा मुंबईला आले होते तेव्हा त्यांच्या घरी त्यांना भेटायसाठी कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज त्यांच्या मुंबईच्या घरी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट देखील घेतली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यासोबत राजर्षी शाहू महाराज यांच्यामध्ये अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. ते एकमेकांना खूप मोठ्या प्रमाणात मानत असत आणि त्याचमुळे जे आहे राजर्षी शाहू महाराज हे नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपुलकीने चौकशी करत असत. असाच एक किस्सा आपल्याला इतिहासाच्या पानांमध्ये पाहायला मिळतो. एक वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आमंत्रण जे आहे कोल्हापुरामध्ये येण्याचं राजर्षी शाहू महाराज यांनी दिलं होतं आणि त्या ठिकाणी फक्त त्यांनी आमंत्रणच दिलं नाही तर जेव्हा कोल्हापुरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले होते तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः राजर्षी शाहू महाराज हे उभे राहिले होते आणि त्या ठिकाणी फक्त ते उभेच राहिले नाही तर त्या कार्यक्रमामध्ये ज्या ठिकाणी त्यांना बोलविण्यात आलं होतं त्या ठिकाणी ज्या स्वतःच्या हाताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फेटा देखील शाहू महाराजांनी बांधला होता. हा किस्सा आपल्याला इतिहासामध्ये अनेकदा वाचायला मिळेल. आणि मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्याचसोबत राजर्षी शाहू महाराज यांच्यामधील असणारे घनिष्ठ जिव्हाळ्याचे संबंध हे सांगणारे अनेक किस्से आपल्याला इतिहासात तर भेटतात, परंतु गेल्या काही दिवसापूर्वी इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी ज्या एका न्यूज चॅनलला मुलाखत दिली होती, त्या मुलाखतीमध्ये बोलत असताना त्यांनी जे आहे त्या ठिकाणी एक किस्सा सांगितला आणि त्यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती पन्हाळा गडावरती जवळपास दोन एकर जमीन आहे आणि ती जमीन फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरतीच नाही तर तिथला सात बारा आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती आहे असं त्यांनी सांगितलं. आणि ही जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी घेतली किंवा त्यांच्या नावावर कशी झाली याचा किस्सा देखील त्यांनी सांगितला. तर हे सर्व जाणून घेण्या अगोदर सर्वात अगोदर तुम्हाला एक गोष्ट माहीत असायला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांच्यामध्ये जिव्हाळ्याचे संबंध होते आणि त्या संबंधातून जे आहे राजर्षी शाहू महाराज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी म्हणजेच रमाबाई यांना जे आहे ताईसाहेब म्हणत व ते त्यांना स्वतःची बहीण मानत. आणि त्यासोबत आपल्या सर्वांना माहीत आहे की राजर्षी शाहू महाराज यांना एक मुलगा व मुलगी होती. त्यांच्या मुलाचं नाव होतं राजाराम महाराज, तर त्यांच्या मुलीला अक्काताई, अक्कासाहेब किंवा अक्काताई म्हणून बोलवलं जायचं, महाराणी त्यांना बोलवलं जायचं. आणि हे दोन हे दोघं जण जे होते ते बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी म्हणजेच माता रमाईला जे आत्या म्हणून हाक मारत असत. आणि त्यामुळे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यासोबत राजर्षी शाहू महाराज यांच्यातील घनिष्ठ संबंध आपल्याला दिसून येतात. त्यांच्यामध्ये असणारा जिव्हाळा, एकोपा आपल्याला या ठिकाणावरनं पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला इतिहासामध्ये याचे अनेक किस्से, अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. परंतु राजर्षी शाहू महाराज हे फक्त माता रमाईला ताईच म्हणत नसत तर ते त्याप्रमाणे वागत देखील असत. मित्रांनो, तुम्हाला एक याबाबत किस्सा सांगतो. जेव्हा राजर्षी शाहू महाराज यांचं निधन झालं होतं त्यावेळेस जे आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या भारत देशामध्ये ब्रिटिशचं शासन होतं आणि ब्रिटिशचं शासन असल्यामुळे कोल्हापूरचं जे संस्थान होतं ते वेगळ्या याच्यामध्ये येत होतं आणि त्याचसोबत मुंबई जी होती ती ब्रिटिश यांच्या आधिपत्याखाली येत होती. म्हणजेच ब्रिटिश यांच्या आधिपत्याखाली येणारी मुंबई त्या ठिकाणी सर्व नागरिक जे होते हे त्यांच्या आधिपत्याखाली येत होते. आज जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना चांगलीच माहीत होती आणि त्यांना वाटत होतं जर राजर्षी शाहू महाराज यांच्यासोबत आपले एवढे चांगले संबंध होते तर आपण आपण त्यांचं प्रजाजन व्हायला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटत होतं. आणि त्यामुळे जेव्हा राजर्षी शाहू महाराज यांचं निधन झालं तेव्हा त्यांनी एक पत्र लिहिलं आणि ते पत्र त्यांनी थेट राजाराम महाराज जे की राजर्षी शाहू महाराज यांचे पुत्र होते यांना पाठवलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की राजे, मला तुमचं प्रजाजन व्हायला आवडेल आणि त्यासाठी मला तुमच्या राज्यामध्ये थोडीफार जमीन बहाल करण्यात यावी असं त्यांनी सांगितलं. हे पत्र जेव्हा राजाराम महाराज यांना मिळालं तेव्हा त्यांनी ते पत्र बघितलं आणि त्यानंतर त्यांनी त्याच वेळेस जे आहे एक अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशानुसार जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती जे आहे पन्हाळा गडावरील दोन एकर जमीन करण्यात आली आणि ती जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरतीच करण्यात आली नाही तर त्याचा सातबारा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती करण्यात आला. आणि तेव्हापासून जे आहे पन्हाळा गडावरील ती दोन एकराची जी जमीन आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती आहे. तर मित्रांनो, यावरनं आपल्याला एक गोष्ट नक्कीच दिसून येते की ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती घराणं म्हणजेच राजर्षी शाहू महाराज यांच्यामध्ये किती जिव्हाळ्याचे संबंध होते. परंतु मित्रांनो, आजकाल आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज यांना एकमेकांच्या विरोधात दाखविण्याचं किंवा दोन जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न केले जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छत्रपती शिवाजी महाराजांना किती मोठ्या प्रमाणात मानत होते याच्या अनेक उदाहरणं समोर असताना देखील काही लोकांकडून मुद्दामून असे किस्से रंगविले जातात. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छत्रपती शिवाजी महाराजांना किती मोठ्या प्रमाणात मानत होतात याचे एक चांगलं उदाहरण म्हणजे चवदार तळे या ठिकाणी केलेला सत्याग्रह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा चवदार तळे या ठिकाणी सत्याग्रह केला होता तेव्हा त्यांनी एक लेटर हेड काढलं होतं आणि ते लेटर हेड काढताना तेव्हा त्यांनी त्या लेटर हेडच्या सुरुवातीला एक लेटर हेडवरती त्यांनी एक लाईन लिहिली होती. ती लाईन म्हणजे जय भवानी जय शिवाजी. यावरनं आपल्याला दिसून येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे होते छत्रपती शिवाजी महाराज यांना किती मानत होते. आणि त्याहीपेक्षा महाडचं जे आंदोलन होतं मित्रांनो, त्या आंदोलनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे त्या आंदोलनाच्या ठिकाणी जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो मांडला होता असं देखील सांगितलं जातं. आणि एवढंच काय तर ज्यावेळेस हे आंदोलन झालं त्यानंतर जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छत्रपती शिवाजी महाराजांना इतकं मोठ्या प्रमाणात मानत असत. महाड रायगड या ठिकाणी जे आहे ते एक दिवस जे आहे थेट मुक्कामाला रायगड गडावरती गेले होते. त्यांनी त्या ठिकाणी दिवसभर रायगडाचा फेरफटका मारला, त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण परिसर पाहिला आणि त्या ठिकाणचा अनुभव देखील त्यांनी घेतला होता. आणि एवढंच काय तर रायगडाच्या पायथ्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती दहन केलेलं आहे. अनेक जणांना वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती का दहन केलं, परंतु ज्या मनुस्मृतीनं आपल्या राजाचं जे राज्याभिषेक नाकारला होता त्या गोष्टीसाठी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कदाचित मनुस्मृती जाळली असावी असं देखील बोललं जातं. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज यांना ते किती मोठ्या प्रमाणात मानत असत याच्या अनेक उदाहरणं, अनेक किस्से आपल्याला पाहायला मिळतात. तरी मित्रांनो, आता तुम्हाला एक गोष्ट तर समजलीच असेल की पन्हाळा गडावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती दोन एकर जमीन आहे व ती कशी आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालीच असेल. परंतु यापुढे तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलचे हे जे व्हिडिओ आहेत मित्रांनो जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात शेअर करून चॅनलला मदत करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.